माथेरान गिरिस्थान नगर परिषद निवडणुकीत आज शांततेत मतदान झाले. माथेरान पालिकेच्या 10 प्रभागात 85.35% मतदान झाले आहे. निवडणूक लढवणारे थेट नगराध्यक्ष पदाचे 2 आणि 20 सदस्य यांच्या पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या 46 उमेदवार यांचे भविष्य मतदान यंत्रात बंद झाले आहे. माथेरान नगरपालिकेसाठी मतदार असलेल्या 4055 पैकी 3461 मतदारांनी मतदान केले. दरम्यान पालिकेच्या 10 प्रभागात एक प्रभागातील बॅलेट युनिटचा वगळता अन्य सर्व ठिकाणी मतदान शांततेत आणि सुरळीत मतदान पार पाडले. शहरात निवडणुकीदरम्यान खेलीमेलीचे वातावरण दिसून आले आणि सर्वत्र निवडणूक शांततेत पार पडली. माथेरानमधून बाहेर राहण्यास गेलेले मतदार निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर शहरात आलेले दिसून आले. निवडणुकीसाठी अधिक मतदानाची नोंद झाली असून शहरात एकूण 4055 मतदार असून त्यातील 3461 मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे. त्यातच दुपारनंतर फार तुरळक प्रमाणात मतदार मतदान केंद्रात येत असल्याने दिसून आले. निवडणुकीच्या सर्व ने आण करण्यासाठी पर्यावरण पूरक ई रिक्षा यांचा वापर करण्यात आलेले दिसून आले. निवडणुकीचे कर्मचारी यांना काहीसे हायसे वाटले नाही. निवडणूक निर्णय अधिकारी सुरेंद्र ठाकूर, सहनिवडणूक निर्णय अधिकारी राहुल इंगले आणि निवडणूक नायब तहसीलदार गोविंद कौटुंबे यांच्याकडून परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी झोनल अधिकारी सातत्याने मतदान केंद्र अधिकारी यांच्याशी संपर्कात होते. सकाळच्या वेळी प्रभाग 10 मधील पैशाची बॅग वगळता अन्यत्र मतदान शांततेत पार पडले. 48 उमेदवार यांचे भविष्य मतदान यंत्रात बंद असल्याने आता प्रतीक्षा आहे ती 21 तारखेची.